आजची ट्रिक पाहूया आपण. आपण इंटेलिजन्स या सब्जेक्टवर वेगवेगळे व्हिडिओ पाहतोय. आता याच्यामध्ये आपण बघतोय लॉजिकल रिझनिंग ट्रिक. आता लॉजिकल रिझनिंग ट्रिकचा पार्ट 2 पाहतोय. त्यामध्ये बघा वर्बल जे क्वेश्चन आहेत त्यामध्ये टॉपिक आहे अदर्स ट्रिक. ठीक आहे, तर त्याच्या संदर्भात आपण क्वेश्चन बघतोय. आता बघा इंटेलिजंट म्हटल्यानंतर मग आपल्याला माहिती आहे की वेगवेगळे क्वेश्चन असतात आणि आपलं नक्कीच ह्यामध्ये स्कॉलरपणा दिसतो. तर या ठिकाणी सुद्धा असेच क्वेश्चन आहेत. ते वर्बल क्वेश्चन आपण नीट वाचायचे. क्वेश्चन जर नीट वाचले तर आपल्याला अँसर लगेच समजतं. तर त्यासाठी क्वेश्चन वाचणं खूप गरजेचं आहे. तर क्वेश्चन आपण जर व्यवस्थित वाचलं की आपल्याला अँसर मिळतं म्हणजे मिळतं. तर चला आपण सुरुवात करूया या क्वेश्चनला. क्वेश्चन काय आहे ते आपण पाहूया. बघा, if elephant is called tiger, tiger is called rabbit, rabbit is called lion and lion is called bear, then who will be called our national animal? हा 2018च्या scholarship exam मध्ये हा प्रश्न आला होता. बघा ह्या ठिकाणी आपण क्वेश्चन बघितलं की एलिफंटला टायगर बोलले, टायगरला रॅबिट बोलले, रॅबिटला लायन बोलले, लायनला काय बोलले, बियर बोलले. तर आपल्याला काय विचारलंय, नॅशनल ॲनिमल. आपल्याला पहिल्यांदा माहित पाहिजे की आपला नॅशनल ॲनिमल कोणता आहे. तर आपला नॅशनल ॲनिमल कोणता आहे हे माहित असणं गरजेचं आहे. तर आपल्याला माहिती आहे की आपला नॅशनल ॲनिमल काय आहे, टायगर आहे. कोणता आहे आपला नॅशनल ॲनिमल? टायगर. ओके, इथं आपल्याला उत्तर लगेच मिळतं की आपल्याला माहिती आहे की आपलं नॅशनल ॲनिमल टायगर आहे. मग बरेच जण काय करतात, घाई घाई चला इथे दिसलं खाली ऑप्शन मध्ये टायगर दिसतं, टायगरला टिक करूया. पण तसं नाही. क्वेश्चन तुम्ही नीट वाचला असेल तर तुम्हाला माहिती आहे की त्यांनी काय सांगितलंय की एलिफंटला त्यांनी टायगर बोलले. एलिफंटला काय बोलले, टायगर, की तू टायगर आहे. आणि टायगरला काय बोलले, रॅबिट. मग आपण काय करणार आहोत ह्या ठिकाणी बघा की आपल्याला काय, टायगर हा आपला नॅशनल ॲनिमल आहे आणि टायगरला काय बोलले, रॅबिट. म्हणून याचं उत्तर काय येणार आहे, ऑप्शन नंबर 2 रॅबिट. बघा एवढं सिंपल पद्धतीने आपण करू शकणार आहे. हा, एलिफंटला टायगर जरी बोललो तो एलिफंट आहे, पण टायगरला काय बोलले तिथं, रॅबिट बोलले. त्यामुळे टायगर हा आपला नॅशनल ॲनिमल असल्यामुळं तर आपलं उत्तर काय येणार आहे, रॅबिट हे उत्तर येणार आहे. 2018च्या एक्झाम मध्ये हा प्रश्न आला होता. चला आपण आता सेकंड एक्झाम्पल बघूया. सेकंड एक्झाम्पल बघूया. सेकंड एक्झाम्पल काय दिलं बघा या ठिकाणी, Suyash play cricket and football, Rajendra plays only hockey, Shailesh plays football and kabaddi and Deepak plays all sports except football, then who play kabaddi? प्रश्न हा 2019च्या एक्झाम मध्ये आला होता, हु प्लेज कबड्डी. हा ठीक आहे. आता या ठिकाणी बघा किती मुलं आहेत विद्यार्थी, सुयश आहे, राजेंद्र आहे, शैलेश आहे आणि दीपक आहे, हे चौघ जण आहेत. आणि गेम कोणते कोणते आहेत रे, क्रिकेट आहे, फुटबॉल आहे, हॉकी आहे, त्यानंतर कबड्डी आहे. ओके, तर ह्या ठिकाणी बघा, पहिल्यांदा महत्वाचं काय की आपल्याला ऑप्शन ह्या ठिकाणी बघा, Deepak and Rajendra, only Shailesh, Suyash and Shailesh, Deepak and Shailesh. आता बघा इथं सांगितले राजेंद्र प्लेज ओनली हॉकी एवढं सांगितले, त्यामुळे राजेंद्र जिथं आलाय ते ऑप्शन कट करून टाका, इथं आलाय ऑप्शन कट झाला. ओके, आता ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी काय, Shailesh plays football and kabaddi, Shailesh आहे इथं, ओनली शैलेश आहे का? दीपक पण सांगितले की ऑल गेम खेळतो, बरोबर आहे. सुयश फक्त क्रिकेट आणि फुटबॉल खेळतो, जिथे सुयश आलाय तिथला पण ऑप्शन कट झाला, म्हणजे हे दोन ऑप्शन कट झाले. आता हे फक्त राहिले ओनली शैलेश आणि दीपक अँड शैलेश. आता दीपक काय करतोय, सगळ्याच गेम खेळतोय, त्यामुळे ऑप्शन नंबर याचा काय येतो, 4 येतो. बघा किती इझी पद्धतीने आपण केलं की या ठिकाणी काय केलं की जे नाही त्यांना कट करून टाकलं आणि या ठिकाणी दोन होते, ह्या दोन पैकी आपण बघितलं की दीपक हा दोन्ही गेम खेळतो, कबड्डी पण खेळतो आणि सगळ्याच गेम खेळतो, आणि शैलेश सुद्धा काय करतो, फुटबॉल आणि कबड्डी खेळतो, त्यामुळं ऑप्शन नंबर 4 याचं उत्तर येणार आहे. बघा किती सिंपल आणि इझी पद्धतीने आपण केले. क्वेश्चन नीट वाचला आपण की आपलं उत्तर बरोबर मिळतो. चला आपण आता क्वेश्चन नंबर 3 पाहूया, तिसरा क्वेश्चन पाहूया. आता बघा असे क्वेश्चन तुम्हाला एक्झाम मध्ये येतातच, 100% scholarship exam मध्ये असे प्रश्न असतात. बघा काय, if calf is called cub, cub is called lamb, lamb is called kitten, kitten is called kid, kid is called puppy, then what is young one of sheep called? आता हे माहिती आहे तुम्हाला सगळे यंग वनचे नाव आहेत, म्हणजे त्यांच्या पिल्ल्यांचे हे नाव आहेत या ठिकाणी, आणि ह्या ठिकाणी या पिल्ल्यांचे नाव आहेत. तर तुम्हाला काय करायचंय बघा की ह्याला की यंग वन ऑफ शीप, शीपच्या पिल्लू जे आहे त्याला काय म्हणतात हे आपल्याला काढायचंय. पहिल्यांदा आपल्याला माहित पडेल की शीपचं जे पिल्लू आहे, हा जे यंग वन आहे त्याला काय बोलतात हे माहित असणं गरजेचं आहे. तर शीपचे जे पिल्लू आहे तर त्याला बोलतात लॅम्ब. काय बोलतात? लॅम्ब. मग आता मला सांगा लॅम्ब ह्या ठिकाणी आहे का? तर या ठिकाणी लॅम्ब नाही, त्यामुळे आपला प्रश्न नाही. तर लॅम्ब असले की बरेच लॅम्बला उत्तर लगेच हे करतात. हा प्रश्न 2019च्या scholarship exam मध्ये आला होता बघा. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जे लॅम्ब आहे तिथं बघायचं आपल्याला. आता बघा काल्फ जे आहे त्याला काय कब बोललेलं आहे, कब जे आहे त्याला काय बोलले, लॅम्ब बोलले, कबला लॅम्ब बोलले. पण आपल्याला लॅम्ब कशाला बोलले? Lamb is called kitten. कशाला बोललेलं आहे? किटन. किटन किती नंबर आहे? Option number 3. बघा किती इझी पद्धतीने आपण सोडवले. आपल्याला काय आहे की इथलं शेवटचं उत्तर माहित पाहिजे कशाला काय म्हणायचंय, मग आपलं उत्तर लगेच निघतं. आपल्याला माहिती आहे की यंग वन्स ऑफ शीप काय म्हणतात, लॅम्ब म्हणतात. म्हणून आपल्याला उत्तर लगेच मिळालं की लॅम्ब कुठे आहे बाबा, लॅम्ब is called kitten. त्यामुळे आपण ऑप्शन लगेच ऑप्शन नंबर 3 काढलेला आहे. आता आपण क्वेश्चन नंबर 4 पाहूया.
आपण फोर्थ नंबर क्वेश्चन बघूया. बघा, असे क्वेश्चन जे आहेत एक्झाम मध्ये येतात, तुम्हाला सांगितलं मी काय. If deer is called as rabbit, rabbit is called as shekru, shekru is called as porcupine, porcupine is called as tiger, tiger is called as bear, then which animal is the state animal? 2020 मध्ये हा प्रश्न आला होता. बघा, आपल्याला माहित पाहिजे की which animal is the state animal. इथं बरेच जण घाई करतात, गडबड करतात आणि काय करतात बघा की जो टायगर आहे, टायगर आपल्याला काय आहे की नॅशनल ॲनिमल आहे, हे आपल्या लक्षात राहत नाही. बरेच जण इथं काय करतात, टायगर जे ऑप्शन बघतात आणि टायगरला काय बोलतात ते बियर असं, तर इथं उत्तर चुकीचं करून टाकतात. पण इथं आपलं नशीब की या ठिकाणी बियर दिलं नाही, तर बियर इथं बरंच जर करून टाकतात. ठीक आहे, तर आपल्याला माहित पाहिजे की कोणत्या ॲनिमल काय आहे. ठीक आहे, तर आता डिअर सगळ्यांना माहिती आहे, हरिण असतं, रॅबिट ससा आहे, सगळ्यांना माहिती आहे. शेकरू, शेकरू काय आहे बघा, तर शेकरू हे खारुताईसारखा दिसणारा एक छोटा प्राणी आहे जो भीमाशंकरच्या जंगलामध्ये आढळतो. आपलं भीमाशंकर जे आहे पुण्यामधलं, तर या पुण्यामधले भीमाशंकर आहे, या भीमाशंकरच्या जंगलामध्ये हे शेकरू नावाचा जो प्राणी आहे तो आढळतो. तो दिसायला खारुताईसारखा असतो, त्याची साईज फक्त थोडी मोठी असते आणि त्यालाच आपल्या महाराष्ट्राचा स्टेट ॲनिमल म्हणतात. त्यामुळे शेकरू म्हणजे काय, तर आपला स्टेट ॲनिमल आहे महाराष्ट्राचा, त्यामुळं शेकरू दिसायला खारुताईसारखं असतं आणि ते भीमाशंकरच्या जंगलामध्ये आढळतं. ठीक आहे, एवढी माहिती तुम्हाला पुरेशी आहे. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे पॉर्कोपिन, पॉर्कोपिन म्हणजे काय, साळिंदर. तुम्हाला माहिती आहे मागं असे पिन असतात छोट्या छोट्या, त्या फेकून मारतो त्याला पॉर्कोपिन म्हणतात. ठीक आहे, टायगर सगळ्यांना माहितीच आहे, बियर सगळ्यांना माहितीच आहे. ठीक आहे, मग आता आपला प्रश्न काय आहे, तर which animal is the state animal. आता तुम्हाला मी आता सांगितलं की जे शेखरू नावाचा जो प्राणी आहे तो काय आहे, आपल्या महाराष्ट्र स्टेटचा स्टेट ॲनिमल आहे शेखरू, खारुताईसारखा दिसणारा. मग आता आपल्याला काय दिलं विचारलंय, शेखरू. मग आता बरेच जण काय करतात, ऑप्शन नंबर 1 शेखरू इथं ओके, तसं करायचं नाही. शेखरूला काय बोलले हे काढायचं आहे. आता बघा या ठिकाणी काय रॅबिटला शेखरू बोलले, त्यामुळे रॅबिट येणार का नाही. शेखरूला काय बोललेलं आहे, पॉर्कोपिन. शेखरू इथे आहे आणि शेखरूला काय बोलले, पॉर्कोपिन. पॉर्कोपिन कुठे आहे, ऑप्शन नंबर 4. त्यामुळे याचं उत्तर काय येणार आहे, ऑप्शन नंबर 4. 2020च्या scholarship exam मध्ये आला होता प्रश्न. बघा आपल्याला स्टेट ॲनिमल माहित पाहिजे, नॅशनल ॲनिमल माहित पाहिजे, म्हणजे आपल्याला हे जर नॉलेज असेल, जनरल नॉलेज जीके असेल तर आपण उत्तर लगेच काढू शकतो. प्रश्न आपला जो कुठे आहे तो शेवटच्या ह्याला असतो, म्हणजे शेवटला तुम्हाला या ठिकाणी प्रश्न आहे, इथंच तुमचं सगळं मेन प्रश्नाचा सार असतो. आणि इथे या ठिकाणी जर तुम्हाला हे जर उत्तर कळलं तर तुम्हाला ऑटोमॅटिक वरचं उत्तर निघून म्हणजे काढता येतं. त्यामुळे प्रश्न नीट वाचायचा आणि उत्तर काढायचं. आता आपण नेक्स्ट सम बघूया. आता नेक्स्ट सम आहे. आता नेक्स्ट सम काय बघा या ठिकाणी, Anushka score of mark is more than Arya but less than Abol.
Shevanti score is same as Arya but 2 more than Chameli. Who has score the highest mark? 2020 ला हा प्रश्न आला होता. बघा, प्रश्न नीट वाचायचा आहे. तुम्हाला मी पहिला सांगितलं की आपल्याला स्कॉलरशिप एक्झाम म्हणजे कोणतीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देताना पहिल्यांदा क्वेश्चन वाचणं खूप गरजेचं आहे. क्वेश्चन मध्येच आपण अर्धी लढाई जिंकतो. आपल्याला जर क्वेश्चन नीट व्यवस्थित समजला तरच आपल्याला उत्तर येणार आहे. आपण घाई गडबड केली की आपले मार्क जातात. त्यामुळे क्वेश्चन जो आहे तो प्रॉपर वाचायचा आहे. क्वेश्चन नीट बघा, काय सांगितलंय? Anushka score of mark is more than Arya. आता आर्यापेक्षा अनुष्काला मार्क जास्त आहे, त्यामुळं आर्याला मार्क काय आहेत रे? कमी मार्क आहेत. त्यामुळे इथं आर्या जे ऑप्शन मधलं कट करून टाका. एवढी आयडिया तुम्हाला कळले, ठीक आहे. अनुष्कापेक्षा काय, अनुष्काला जास्त मार्क आहेत कोणापेक्षा? आर्यापेक्षा, बट लेस दॅन अबोली. मग कुणापेक्षा? अबोलीपेक्षा काय कमी मार्क आहेत, त्यामुळे इथं अबोलीला जास्त मार्क आहेत हे आपल्याला समजलेलं आहे. ठीक आहे. आता अनुष्कापेक्षा कोण आहे? हे अनुष्का, हा अनुष्का, इकडं आर्या, इकडं अबोली, हा ओके. तर आता ह्यातली आर्या आपली कट झालेली आहे, कारण आर्याला सगळ्यात कमी मार्क आहे. हा अनुष्काला आहेत पण सगळ्यात जास्त मार्क कोणाला आहेत? हिला आहे, अबोलीला. नेक्स्ट काय सांगितले? Shevanti score is same as Arya. Shevanti नावाची जी मुलगी आहे, ही जी शेवंती आहे, ही शेवंतीचा स्कोर काय आहे रे? सेम आर्या सारखाच आहे, म्हणजे आर्या बरोबर तिचा स्कोर आहे, but 2 more than Chameli. आता हे चमेली पण काय सांगितलंय? चमेलीपेक्षा 2 ने जास्त आहे, त्यामुळे चमेली अजून खाली आली. ठीक आहे. मग ह्यातले ऑप्शन काय काय गेले? शेवंती पण गेली, चमेली पण गेली. आता अनुष्का, अनुष्काला सांगितलं ऑलरेडी की अनुष्काचे मार्क हे आबोलीपेक्षा कमी आहेत, आबोलीला जास्त आहेत, त्यामुळे अनुष्का पण गेली. राहिली कोण आता? अबोली. त्यामुळे ऑप्शन नंबर 2. बघा, आपण व्यवस्थित केलं, क्वेश्चन नीट समजून घेतला की आपल्याला उत्तर निघतं म्हणजे निघतं. 2020 मध्ये हा प्रश्न आला होता. मी तुम्हाला काय सांगितलं, क्वेश्चन नीट वाचा, तुम्ही ह्या ठिकाणी तुमची अर्धी लढाई जिंकता. त्यामुळे क्वेश्चन वाचणं खूप गरजेचं आहे. आपण क्वेश्चन नीट रीड केला त्यामुळे आपल्याला उत्तर लगेच मिळाले की आबोलीला सगळ्यात जास्त मार्क आहेत. ह्या ठिकाणी तुम्हाला क्वेश्चन असा फिरवून पण विचारू शकतात की हु हॅज स्कोर काय सांगितलं तर हायेस्ट आहे इथं, हा लोअर मार्क्स विचारले तर मग लोअर मार्क सगळ्यात कोणाला कमी आहेत? सगळ्यात मार्क कमी ह्या ठिकाणी चमेलीले आहे. हा जर चमेली ऑप्शन असता तर तुम्ही चमेली उत्तर लिहिले असता. म्हणजे प्रश्न कसाही विचारतात, हायेस्ट विचारतात किंवा लोअर विचारतात, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित क्वेश्चन वाचायचा आणि उत्तर काढायचं आहे. आता क्वेश्चन आता आपण नेक्स्ट सम बघूया. सम काय बघा या ठिकाणी. If rat is called cat, cat is called donkey, donkey is called dog, dog is called deer, deer is called human, human is called rabbit, rabbit is called calf, then who is the most intelligent animal among them? Option आहेत ह्युमन, काल्फ, रॅबिट आणि डॉग. 2021 मध्ये स्कॉलरशिपमध्ये हा प्रश्न आला होता. आता ह्या ठिकाणी क्वेश्चन काय बघा, मी काय सांगतो तुम्हाला, सगळ्यात शेवटला जे असतो तो प्रश्नाचा सार आहे. इथंच तुम्हाला हे इथंच समजलं की वरचं उत्तर निघतं. काय विचारलं? Then who is the most intelligent animal among them? सगळ्यात इंटेलिजंट हुशार प्राणी कोणता असा प्रश्न आहे. ज्याला उत्तर आलं त्यांनी ते उत्तर काढायचं आहे आणि याचं उत्तर मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. या ठिकाणी चार ऑप्शन आहेत, ह्युमन, काल्फ, रॅबिट आणि डॉग. सगळ्यात हुशार ॲनिमल कोणता ते काढायचं आहे आणि याचं उत्तर मला कमेंटमध्ये टाकायचं आहे. बघा, असे प्रश्न जे आहेत हे इंटेलिजन्समध्ये येतात म्हणजे येतात, त्यामुळे असे प्रश्न व्यवस्थित करायचे. तुम्हाला आता हे टॉपिक व्यवस्थित क्लिअर झाला असेल की तुम्हाला समजलं असेल किंवा शेवटचं जे आहे प्रश्नाचा सार हे समजून घेतला की आपल्याला उत्तर लगेच मिळतं. ही ट्रिक्स तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि ज्यांनी आतापर्यंत आमच्या चॅनल सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे असे तुम्हाला छान छान व्हिडिओ जे आहेत पाहायला मिळतील आणि तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळतील.